Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्षाबंधन या विषयावर अप्रतिम 10 ओळींचा marathi माहिती व निबंध. रक्षाबंधन फर्स्ट लाईन, रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र प्रेमाचा सण आहे. सेकंड लाईन, या सणाला राखी पौर्णिमा असेही म्हणतात. थर्ड लाईन, हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. फोर्थ लाईन, या दिवशी घरात आनंद व प्रेमाचे वातावरण असते.
फिफ्थ लाईन, या दिवशी बहीण भावाच्या कपाळावर टिळक लावून त्याच्या हातात राखी बांधते आणि ओवाळते. सिक्स्थ लाईन, राखी फक्त दोरा नाही, ती भावनेची अनमोल गाठ आहे. सेवेंथ लाईन, भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो आणि जीवनभर रक्षणाचे वचन देतो. एट्थ लाईन, या दिवशी देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांनाही अनेक बहिणी राखी पाठवतात.
नाइन्थ लाईन, रक्षाबंधन एक संस्कृती आणि प्रेम जपणारा सण आहे. टेन्थ आणि लास्ट लाईन आहे, रक्षाबंधन हा खूप सुंदर सण आहे.